मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आशुतोष काम करत बसलेला असतो. तेवढ्यातच तेथे अरुंधती येते आणि त्याला म्हणते, आशुतोष तुम्ही कामात आहात का? मला जरा बोलायचं आहे अहो तुमच्याबरोबर. आशू म्हणतो, बोल ना अरुंधती. ती म्हणते की अहो मला देशमुखांकडे जायचं आहे साखरपुड्याची तयारी करण्यासाठी आणि बरीच खरेदी पण करायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण चला ना. आशू म्हणतो, नाही गं अरुंधती, मला काम आहे, तू एकटी जाऊन ये. तेव्हा ठीक आहे असं अरुंधती म्हणते. त्यावरती आशू लगेच एक पैशांचं पाकिट आणतो आणि अरुंधतीकडे देतो. तो म्हणतो, यश आणि आरोहीच्या साखरपुड्याचा सर्व खर्च आपण करायचा आहे. मी त्यांच्या दोघांसाठी हे पैसे बाजूला काढून ठेवले आहेत. अरुंधती म्हणते, अहो नको. त्यावरती माझ्यासमोर कसला संकोच करतेस असं आशू विचारतो. अरुंधती म्हणते, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, परंतु आहेत यशकडे पैसे आणि तो मला म्हणाला आहे की मी स्वतः खर्च करणार. कसं असतं ना, एकदा मुलं मोठी झाल्यानंतर त्यांची जबाबदारी ते घेऊ शकतात, त्यामुळे आता त्याला करू देत खर्च, त्याला त्यात आनंद आहे. त्यावरती आशू म्हणतो, अगं उलट त्याने आता जबाबदारी घेतली आहे, त्याची जबाबदारीसुद्धा वाढली आहे, त्याने सेविंग्स करायला हवं. त्यावरती अरुंधती म्हणते, त्यातसुद्धा एक गंमत असते ना, त्यामुळे त्याला करू देत त्याचा खर्च. ती म्हणते, मला एक गोष्ट समजली आहे, स्वतः पैसे कमावून स्वतःचे लाड करण्यामध्ये एक वेगळीच मजा असते. नवऱ्याने दिलेल्या पैशांचं नियोजन करणं आणि घर चालवणं ही सुद्धा एक कसरत असते, ती कसोटी असते. पण त्या तुलनेने मी स्वतःच्या पायावर जरा उशिराच उभी राहिले, त्यामुळे या गोष्टीचं मला अप्रूप आहेच. तेव्हा आशू म्हणतो, हो मी समजू शकतो. त्यावरती अरुंधती म्हणते, म्हणूनच मी म्हणते की अहो यश करतोय ना खर्च, मग करू देत त्याचा त्याला. त्यावरती मला यशचा खूप अभिमान वाटतो, अरुंधती म्हणते. तर आशू म्हणतो, बरं ठीक आहे अरुंधती, तू काय कर, जर साखरपुड्यासाठी कमी पडले तर मग आपण हा खर्च करूयात. तेव्हा ठीक आहे असं अरुंधती म्हणते आणि जायला निघते. आशू पुन्हा तिला थांबवतो आणि म्हणतो, माझं खूप महत्त्वाचं एक काम आहे तुझ्याकडे. अरुंधती म्हणते, बोला ना. हा तो म्हणतो, आपल्याला जरा लॉयरला भेटायला जायचंय. हे अरुंधती विचारते, का हो? तेव्हा मनूचा विषय अर्धवटच राहिला असं आशू म्हणतो आणि पुढे सांगू लागतो, वकिलांबरोबर बोलून आपण मनूला सांभाळणार आहोत, ही प्रोसिजर आपल्याला समजून घ्यायला हवी, खास खळगे देखील असू शकतात. मग अरुंधती विचारते, जर तिला उद्या कोणी दत्तक घ्यायला आलं तर? आशू म्हणतो, आपण तिला कुणाला दत्तक द्यायचंच नाही. मग मनूला सांभाळण्यासाठीची फॉर्मॅलिटी काय आहे, आपल्याकडे कायद्याचं पाठबळ आहे की नाही हे ज्ञान आपल्याकडे असायला हवं, म्हणूनच आपण दोघेही वकिलांना भेटायला जाऊ. अरुंधती म्हणते, ठीक आहे. पुढे तो सांगू लागतो, त्या मायावरचा माझा संशय जास्तच बळावत चालला आहे आणि तुझ्याही मनात तीच घुसमट आहे हे मला स्पष्टपणे दिसतंय. त्यावरती अरुंधती म्हणते, अहो मनूच्या हातात खरंच तिने आज फुलं दिलं होती. त्यावरती आशू म्हणतो, पण मनूला एवढे पर्सनल प्रश्न विचारणं, स्पेशल ट्रीटमेंट देणं हे योग्य नाही आहे. माझं गट फिलिंग मला सांगते काहीतरी गडबड आहे, आपण पुढचे काही दिवस मनूला शाळेत पाठवायलाच नको असं आशू म्हणतो. त्यावरती अरुंधती म्हणते, पण मनूची समजूत कशी घालायची? आशू म्हणतो, मी पाहतो काहीतरी.
तेव्हा ठीक आहे असं अरुंधती म्हणते. तेव्हा तुझ्याबरोबर राहून मला एक गोष्ट समजली अरुंधती, की मुलांबरोबर जर वेळ घालवायचं असेल तर आपण त्यांचं मित्र व्हावं लागतं आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांची जबाबदारी घेऊन त्यांना प्रोटेक्ट करणं. तर दुसरीकडे आता अनिश हा बाहेर असतो, तेवढ्यातच तेथे ईशा येते. तेव्हा ती विचारते, तू असंच माझ्याबरोबर तुसड्यासारखं बोलणार आहेस का? तेव्हा तो म्हणतो, मी तुसड्यासारखं बोलतोय का? ती ईशा म्हणते, अरे एवढे दिवस झाले तू मला आणायलासुद्धा आला नाही. आता अनिशला राग येतो, तो म्हणतो, असं काय बोलतेस ईशा तू, मी तुला आणायला आलो नाही असं कधी झालंय का? तू तुझा हट्ट सोडायला तयारच नाही, मी तुझ्या ट्यूनवर नाचणार नाही ईशा, असं अनिश स्पष्टपणे सांगता. ईशा ही खूपच रागात त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा तो म्हणतो की ईशा हे बघ, आता आपले मार्ग वेगळे आहेत, मी तुला डिवोर्स द्यायला देखील तयार आहे. त्यावरती ईशा रागातच म्हणते, सरळ सांग ना, तुला माझ्याबरोबर राहायचं नाही, तुला मला डिवोर्स द्यायचा आहे. त्यावरती ईशा म्हणते, म्हणजे तुलाच मला डिवोर्स द्यायचा आहे का? तो म्हणतो, तसं नाही, मी तयार आहे असं म्हणालोय, कारण तुलाच माझ्याबरोबर राहायचं नाही, त्याचबरोबर तुला घरातील इतर सदस्य कुणीही आवडत नाही, मग मी काय करू ईशा? अगं तुझ्यामध्ये एवढी निगेटिव्हिटी भरली आहे ना की तुला कोणीच चांगलं दिसत नाही. कारण गौरी आली तर तू लगेच तिच्या बाजूने झाली, कारण याचं काय आहे माहिती आहे का, आरोहीचं नुकसान होणार होतं म्हणून. पुढे आता दोघांमध्ये थोडे वाद होतात. अनिश आता खूप इमोशनल होतो आणि ईशाला म्हणतो, अगं ईशा तू अशी का वागतेस मला कळत नाही. अगं तुला माझी आठवण येत नाही का? मी प्रेम केलं आहे गं तुझ्यावर. आता दोघांच्याही डोळ्यात पाणी असतं. जेव्हा जेव्हा मी यश आरोहीला पाहतो तेव्हा तेव्हा मला आपले दिवस आठवतात. दोघेही आता खूपच इमोशनल झालेले असतात. ईशा म्हणते, मी कसं वागू आता हे तू मला सांग. ती अनिश म्हणतो, हे बघ, हा प्रत्येक माणूस तुझा शत्रू नाही आहे, ही आपली माणसं आहे, या सर्वांचं तुझ्यावर प्रेम आहे. ईशा विचारते, मग तुझं? अनिश म्हणतो, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि आयुष्यभर कायम असंच राहणार, त्यामुळे तू प्लीज he negativity काढून टाक आणि तू पुन्हा आपल्या घरी ये. मी म्हणत नाही की लगेच ये, पण तू तुझा वेळ घे आणि ये. आता अरुंधती मॅम आणि मी त्याचबरोबर आरोही शॉपिंगला चाललो आहोत, तू पण आमच्याबरोबर यावं असं मला वाटतं. तर आता दुसरीकडे अरुंधती आणि घरातील सर्वजण बसलेले असतात. ते आप्पा विचारतात, यश झाली का शॉपिंग? यश म्हणतो की हो, छान झाली शॉपिंग. तर आता अनिशने काय काय सिलेक्ट केलं आहे यशसाठी असं आप्पा विचारतात. अनिश म्हणतो, मी त्याच्यासाठी 4-5 शेरवानी घेतल्या आहेत आणि पुढच्या कार्यक्रमांना देखील उपयोगी होतील अशा. त्यावरती माझ्या नातीने काय घेतलं असं आप्पा विचारतात. ईशा म्हणते, आप्पा मी घागरा चोली घेतली आहे आणि अनघा तुला सांगू का, अगं तेथे खूप छान छान ऑफर्स आहेत, आपण जाऊयात हा पुन्हा. तेव्हा अनघा म्हणते, हो नक्कीच जाऊयात. तर तेथे संजना येते आणि सर्वांकडे पाहून गालातल्या गालात हसते, म्हणते की काय रे यश, गौरीने दिलेली तुला ती अंगठी होती तीच तू आरोहीला दिली का? त्यावरती आता असं म्हणून ती खूप टोमणे मारू लागते, सर्वांना वाईट वाटतं. तर ती अरुंधती म्हणते, संजना त्याने भूतकाळातून फक्त शिकवण घेतली आहे, बाकी काहीच नाही.
आणि गौरीच्या बाबतीत जे काही झालं त्याबद्दल आम्हाला वाईट वाटतंय ना? तेव्हा संजना म्हणते, हो तुम्हाला वाईट वाटत असेल ते मला माहिती आहे, परंतु माझी गौरी अजूनही त्या ट्रॉमामधून बाहेर निघालेली नाही. खूप आशेने ती इकडे आली होती, ती अजूनही तिच्या त्या भूतकाळातून बाहेर निघालेली नाही. मला वाटलं होतं की अमेरिकेला गेल्यानंतर ती सर्व काही विसरेल, परंतु तसं काही नाही. तर भीती वाटते तिने तिच्या जीवाचं पुन्हा बरं वाईट केलं तर. तेव्हा आता सर्वांना धक्का बसतो. दुसरीकडे आशू हा ऑफिसमध्ये काम करत असतो. तेवढ्यातच नितीन मनूला घेऊन तेथे येतो. हा जादूगार असं म्हणत ती आशूकडे धाव घेते आणि त्याला मिठी मारते. तेव्हा तू इकडे कशी आलीस असं आता मनूला तो विचारू लागतो. तेव्हा नितीन म्हणतो, अरे तिने हट्टच केला की जादूगारकडे जायचे म्हणून मी घेऊन आलो. तुला अचानक काम आलं मग काय करायचं, तुला काय खायचं असं आता आशू विचारतो. ती म्हणते की मला चीज डोसा खायचा आहे. तेव्हा जर तुला खोकला आला तर मग काकू मला ओरडेल ना असं आशू म्हणतो. त्यावरती मनू म्हणते, नाही ओरडणार, मी तिला सांगेल ना. आशुतोष लगेच तिच्यासाठी तो डोसा ऑर्डर करतो. आता त्यानंतर ते दोघेही खूप गप्पा मारतात आणि मग तिला त्या खुर्चीवर बसून गोल गोल फिरायचं देखील असतं. तर पुढे मनू आता हट्ट करते की मला एखादी पोएम म्हणून दाखव. वेळी आशू म्हणतो, मला थोडीच पोएम येतीये, म्हणजे मी मध्ये मध्ये अडखळतोय. मनू म्हणते चालेल. तर आता खूप छान प्रकारे आशू हा पोएम म्हणत असतो. मग त्यानंतर तो तिला म्हणतो, मला एवढीच पोएम येते, मी आता पुढे नाही म्हणू शकत. मनू आता ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच माया तेथे येते आणि लगेच ती पोएम पूर्ण करते. तेव्हा ते पाहताच आता नितीन आणि आशूला आश्चर्याचा धक्का बसतो. तर माया आणि मनू एकमेकींकडे पाहतच राहतात. दुसरीकडे आरोही यशच्या रूममध्ये येते. तिला तिची पर्स आता त्या कपाटात शोधायची असते म्हणून कपाट उघडून पाहते तर सर्व यशची कपडे ही कपाटातून खाली पडतात. तेव्हा ती म्हणते, बापरे, या मुलाने कशी कपडे ठेवली आहेत. अरुंधती देखील तेथे येते. यशची ती कपडे अगदी व्यवस्थित ठेवत असते. तर आरोही तिची पर्स शोधते आणि अरुंधतीला मदत करत असते. तेव्हा अरुंधती आता तिला म्हणते की काल तुला संजना जे काही बोलली त्याबद्दल तू वाईट वाटून घेऊ नको, कारण गौरीवरही तिचं तेवढंच प्रेम आहे आणि ती तिची भाची आहे. तेव्हा आता आरोहीला खूपच वाईट वाटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये ह्या अंगठ्या गौरी आणि यशच्या आहे साखरपुड्याच्या असं संजना म्हणते आणि आज जी गौरीवर वेळ आली आहे ना ती उद्या तुझ्यावर सुद्धा येऊ शकते असं स्पष्टपणे म्हणते. आरोहीला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे अभि हा कॅनडाला जाण्यासाठी बॅग भरत असतो. त्याला जानकीची खूप आठवण येते. तिची काही खेळणी तो बॅगमध्ये भरतो आणि तिचा फोटो देखील. तेवढ्यातच अरुंधती तेथे येत म्हणते, नको ना जाऊ मग अभि, तिची तुला एवढी आठवण येत असेल तर. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.